नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. चला आज करूया, आजपासून सुरुवात करूया दिवाळी फराळ करायला. आणि दिवाळी फराळातला हा सगळ्यात मस्त छानसा गोडाचा पदार्थ मी करून घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर हा गोडाचा पदार्थ जरी असला तरी तुम्हाला गिल्ट न ठेवताही तुम्ही याला खाऊ शकता, कारण हा पदार्थ म्हणजे ही आहे फुटाण्याची बर्फी. आणि याच्यामध्ये आपण फुटाणे आणि गूळ असं छानसं कॉम्बिनेशन वापरलेलं आहे, जे खूप पोषण मूल्यांनी युक्त असतं. भरपूर प्रोटीन, आयर्न आणि कॅल्शियम, फायबरनी असं युक्त असं मस्तपैकी हे या दोघांची सांगड असते, गट्टी असते फुटाणे गुळाची. तर ती आपल्या आहारात असावी असं म्हटलं जातं. तर ती आहारात कशी आणता येईल याचा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि दिवाळी फराळासाठी हा एकदम उत्तम जाणारा, थोडा हेल्दी आणि मस्त असा प्रकार आहे. मुख्य म्हणजे खूप सोपा आहे करायला, कमी वेळात होतो आणि कमी साहित्यात होतो, घरातल्या साहित्यात होतो. आणि मुख्य म्हणजे ह्या वडीचं टेक्स्चर इतकं सुपर होतं ना, मऊ आणि खव्यासारखं, थोडं दाणेदार दिसतं आणि मस्त लागतं. तर हे फुटाणे घेतले आहेत मी दोन कप, त्याची सालं काढून घेतलेली आहे. तुम्ही चाळणीत ठेवून काढू शकता किंवा कापडांमध्ये घेऊन तुम्ही कुटून असं काढू शकता. आणि हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक याची हे बघा अशी असं पिठी करून घ्यायची आहे. तर माझ्याकडं आज तूप केलेलं होतं, त्यामुळे हे तुपाच्याच भांड्यामध्ये मी हे करते आहे. तूप काढून घेतल्यानंतर तर पाव कप इतकं मी तूप घेतलेलं आहे हे दोन कप फुटाण्यांसाठी. पीठ करून म्हणजे फुटाणे असताना ते दोन कप होते, पीठ झाल्यावर थोडं कमी झालं असेल, ए दीड पावणे दोन कप इतकं. आणि त्या पिठाला आपण प पाव कप तुपामध्ये घातलं आहे. आणि फुटाणे आधीच भाजलेले असतात, त्याच्यामुळे याला मुख्य म्हणजे बेसनासारखं खूप भाजायला लागत नाही, खूप कमी वेळ लागतो आणि खूप मेहनत पण लागत नाही. तर आपण हे छानपैकी अगदी दहा मिनिटात ही कृती होऊन जाणार आहे. हे भाजत असतानाच मी याच्यामध्ये तीन चार चमचे खारकेची पूड घातली आहे आणि थोडा अजून एक चमचा वरतून तूप घातलेलं आहे. खूप कोरडं वाटत होतं मला, तर तुपाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता, त्याला काहीच हरकत नाही आहे. यासोबतच मी थोडंसं घातलेलं आहे ड्रायफ्रूट्सची पावडर, अर्थात त्याच्यात काजू, बदाम, अक्रोड, पिस्ते असं सगळी ती एकत्र असलेली पूड होती, ती होती म्हणून मी घातलेली आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडे तुकडे ड्रायफ्रूट्सचे घालू शकता यावेळेला, जसं आवडत असेल त्याप्रमाणे, किंवा नाही घातलात तरी चालेल. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस आता घालायचा आहे ते म्हणजे मिल्क पावडर, जे अर्धा कप मी घातलेलं आहे. म्हणजे दीड कप आपलं फुटाण्याचं पीठ होतं आणि त्याच्यामध्ये मी अर्धा कप हे घातलेलं आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर घातल्यानंतरही आपल्याला खूप परतवायचं नाही आहे, खूप रंग बदलू द्यायचा नाही आहे किंवा खूप वेळ परतण्याची जी क्रिया आहे ती करायची काहीच गरज नाही आहे. अगदी दहा बारा मिनटात हे आपलं होऊन जातं आणि त्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहे. तर मी गूळ एका वेगळ्या पॅनमध्ये घेतलेला आहे आणि तो साधारण एक ते सव्वा कप इतका हा चिरलेला गूळ आहे. गुळाचं प्रमाण त्याच्या गोडीप्रमाणे तुम्ही थोडं कमी जास्तही करू शकता. आणि याच्यामध्ये अगदी थोडं गूळ भिजेल इतकं किंचित पाणी घालायचं आहे, पाव कप किंवा पाववाटी म्हणाल तर.
आणि मुख्य म्हणजे गूळ फक्त विरघळेपर्यंत आणि त्याला एक उकळी येईपर्यंतच आपल्याला याला गॅसवर ठेवायचं आहे. एक छान अशी पहा दणदणीत उकळी आलेली आहे एकदम, आणि तोपर्यंतच आपल्याला याला गॅसवर ठेवायचं आहे. गुळाचा पाक करायचा नाही आहे. आणि हे गूळ पाण्यासोबत वितळलेला हा जो गूळ आहे तो आता आपण आपल्या पिठी पिठामध्ये घालायचा आहे फुटाण्याच्या, आणि मस्तपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे गॅसवर ठेवलेलं आहे आता मी परत हे पॅन फुटाण्याच्या पिठाचं, आणि त्याच्यात मग ते गुळाचं पाणी घातलेलं आहे. फक्त एवढंच आहे की एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे आता याला, कारण हे सगळे जिन्नस शिजलेले आहे. हे आता होत आलं, त्याचा एक गोळा तयार होतो लगेचच दोन चार मिनिटामध्ये, अजिबात वेळ लागत नाही. कडेने सगळं पीठ छान सुटून येतं आणि लगेचच गोळा व्हायला तयार होतं. आणि याच्यामध्ये हे सगळं तयार होत असतानाच आपण वेलची पूड आणि थोडी सुंठपूड मी घालते आहे. सुंठपुडीने थंडीत ती उपयुक्त असते. सर्दी खोकला अशा ज्या समस्या असतात सर्दीमध्ये किंवा ऋतू बदलताना त्या होत होत नाहीत किंवा त्याचा त्रास आपल्याला कमी होतो. त्यामुळे नक्की या बर्फीमध्ये हे सगळे जिन्नस व्यवस्थित घाला, साधारण घरात असतातच. आणि हा गोळा तयार झाला की एका ताटलीला तूप लावून त्याच्यामध्ये आपलं सगळं मिश्रण आपण ओतायचं आहे. सारखं एकजीव करून घ्यायचं आणि मग हव्या त्या आकारात वड्या कापायच्या आहे. मी चौकोनी वड्या करून घेतलेल्या आहे, पण लगेचच या काढायच्या नाही, थोडासा वेळाला जाऊ द्यायचा, किंचित थंडगार होऊ द्यायचं आणि मग वड्या एकदम पटकन निघतात, अजिबात त्रास होत नाही. कड्या वड्यांवर मी थोडासा चांदीचा वर्क लावलेला आहे, तो होता घरात म्हणून, नाही तर नाही लावला तरी चालेल. आणि बदामाचे थोडे काप लावलेले आहेत, तर हे एकदम ऑप्शनल आहे. तशाही वड्या सुरेख दिसतात आणि सुरेख लागतातच. तर असे हा प्रोटीन, आयर्न आणि कॅल्शियमयुक्त भरपूर अशा मस्त मऊ होणाऱ्या आणि मुख्य म्हणजे याला मिल्क पावडरमुळे एकदम खव्यासारखं टेक्स्चर अर्थात पोत येतो आणि आतून असं दाणेदार पण दिसतं आणि खायला एकदम रवाळ मऊ अशा खूप छान लागतात या वड्या. फुटाणे शक्यतो काही जण खात नाहीत किंवा आहारात त्यांचा समावेश केला जात नाही. चटणी बिटणी आपण एखाद वेळेला करतो, पण आजकाल असं घेऊन फुटाणे खाणं कमीच झालेलं आहे. त्यामुळे नक्की अशी वडी या दिवाळीच्या फराळामध्ये नक्की करून बघा. तुम्हा सगळ्यांना तर आवडेल, घरच्यांनाही आवडेल. आणि हा पदार्थ आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक पण करूनच टाका. लाईक करा, शेअर करा आणि जरूर सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर, म्हणजे अशा छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील पटापट. बेल आयकॉनला पण क्लिक करून घ्या आणि भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.